संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. सांगली जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा, अनेक रुग्णांचे उपचार रक्ताअभावी थांबले. बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर इंडिया रुग्णांसाठी मसिहा. कर्नाटक व महाराष्ट्रातील लोक उपचारासाठी सांगली मिरजमध्ये जास्त प्रमाणात येतात, पण सध्या सांगली जिल्ह्यामध्ये रक्तसाठा पुरेसा नाही व रक्ताअभावी उपचार लांबणीवर. बी निगेटिव्ह ब्लड ग्रुप कोणत्याही ब्लड बँकमध्ये शिल्लक नाही असं समजताच बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर इंडियाचे रिझर्व्ह रक्तदाते संजय कांबळे तासगाव, प्रतीक कुदळे सांगली, प्रताप तावदर माळवाडी, संतोष जामदांडे मणेराजुरी, इतर ब्लड ग्रुपसाठी अजित कट्टी अंकली, सतीश कांबळे अंकली, सतीश तिवटे जयसिंगपूर, आसिफ अत्तार तासगाव, सुनील पाटील बस्तवडे सांगली यांनी सांगली सिव्हिलमध्ये रक्तदान करण्यात आलं. रक्ताचा तुटवडा असल्यामुळे जास्तीत जास्त संस्था, मंडळे व तरुणांनी पुढे यावे असे आवाहन बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर इंडिया संस्थापक अध्यक्ष विक्रम यादव यांनी केलं आहे.
माझं नाव प्रतीक नितीन कुदळे. मला काल बॉम्बे ब्लड ग्रुपमधून रात्री 12च्या आसपास कॉल आला होता की बी निगेटिव्ह ब्लड ग्रुप पाहिजे, एकांना अर्जंट आहे आणि निगेटिव्हवाल्यांचं तुटवडा खूप आपल्या सांगली जिल्ह्यात होत आहे. कृपया माझी एक तुम्हाला रिक्वेस्ट होती की जर बी निगेटिव्ह ब्लड ग्रुप असेल तर सांगली सिव्हिल नाहीतर मिरज सिव्हिल या इकडून रक्तदान करावं, ही कृपया विनंती आहे.
प्रताप तावदर, बॉम्बे ब्लड ग्रुपचा मी सभासद आहे आणि मला रात्री 11 वाजता बॉम्बे ब्लड ते मधून फोन आला विक्रम यादव यांचा की
प्रतीक नितीन
बॉम्बे ब्लड ग्रुपमधनं रात्री 11 वाजता मला फोन आला विक्रम यादव यांचा. फोन आल्यानंतर मी पडताळणी केली सकाळी की रक्तग्रुप हा अवेलेबल नाही आहे इथल्या ब्लड बँकेत. सगळी बरेच ऑपरेशन किंवा पेशंटांचे उपचार थांबलेले आहेत रक्त पुरवठा नसल्यामुळे. त्यामुळं मी रक्तदान करण्याचा निर्णय घेतला आणि सहकार्य करण्याचा निर्णय घेतला. आपणही सहकार्य करण्याचा निर्णय घ्या आणि आपलं रक्तदान करून बॉम्बे ब्लड ग्रुप आणि पेशंटांच्या नातेवाईकांनाही आपलं योगदान प्राप्त करावं ही मी सर्वांना आवाहन करतो.
आज या आपल्या ग्रुपवरती बी निगेटिव्ह ग्रुपचे रिक्वायरमेंट आली असता बॉम्बे ब्लड ग्रुप या ग्रुपकडून बी निगेटिव्ह ग्रुपचे अरेंजमेंट केले आहे. बी निगेटिव्ह ग्रुप हा सांगली जिल्ह्यात कोणत्याही ब्लडमध्ये अवेलेबल नसतात हे कळताच आपल्या ग्रुपचे रिझर्व्ह डोनर संतोष जगदाळे मनेराजुरी, संतोष जमदाडे मनेराजुरी, प्रतीक कुदाळे सांगली, प्रताप सावदर माळवाडी, संजय कांबळे तासगाव यांनी सांगली सिव्हिल येऊन ब्लड डोनेट केले आहे. ब्लड डोनेट करणे केल्याने कोणतेही साईड इफेक्ट होत नाहीत. आम्ही सर्वजण ब्लड डोनेट करतो, तुम्हीही करा.